रेखाताई राष्ट्रीय विदयालय कोरिओग्राफर जे असतील त्यांनी कृपया मंचावर यावं. इतकं सुंदर सादरीकरण, आतापर्यंत जितके परफॉर्मन्सेस झाले त्यापैकी उत्तम असं एक सादरीकरण हे होतं. मंच असं वाटला की काहीतरी सादर 100% इथे होत आहे. पूर्ण मंच तुम्ही वापरला त्याबद्दल तुमचं कौतुक आहे. ज्यांनी कोरिओग्राफ केलाय त्यांनी उत्तमरित्या कोरिओग्राफ केला आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा खरोखर सुंदर परफॉर्मन्स आम्हाला दिला त्याबद्दल धन्यवाद.
अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे ही, एक सेकंड, एक सेकंड. जो मुलगा विठ्ठल बनला इथे, विठ्ठल बनलायस, तुझा हलकासा बॅलन्स गेला होता, पण तू कोणाला कळूच दिला नाही. खूप छान मॅनेज केलं आणि सर्वांची एनर्जी अप्रतिम होती. छान, खूप छान.